पाचोरा तालुक्यातील कोल्हे येथे जनजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजना सुरू असून या योजनेत वीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये खर्चून पाण्याची टाकी बांधण्यात येत आहे. परंतु टाकीचं बांधकाम सुरू असतानाच टाकीचा स्लॅब कोसळला असल्यानं कामाबाबत ग्रामपंचायत सदस्य शकूर तडवी आणि सतीश गोपाळ यांनी आक्षेप घेतला असून या होणाऱ्या बोगस कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे संबंधित ठेकेदार शाखा अभियंता यांनी हे आरोप फेटाळून लावले असून आम्ही चांगल्या प्रकारे काम करत असल्याचं सांगितलं. तरी संपूर्ण टाकीचा स्लॅब पाडून नव्यानं टाकण्यात यावा अशी मागणी कोल्हे ग्रामस्थांनी केली असून नव्यानं स्लॅब न टाकल्यास आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला. तसेच बोगस कामाविषयी बोलायला गेलो तर संबंधित ठेकेदार अभियंता आम्हाला धमक्या देतात असा आरोप शकूर तडवी आणि सतीश गोपाळ यांनी केला.
मी सतीश संतोष गोपाळ, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा. आमच्या गावात जलजीवन मिशनची अ, योजना चालू आहे, तरी पाईपलाईन झाले आहे. अं, अ, विहीर विहीर पा चाळीस चाळीस फूट झालेले आहे आणि आता पाण्याची टाकी ना चालू आहे, ती तीन तीन एक महिने झाले चालू आहे, तरी बी ती पाण्याची टाकी परवाच्या दिवशी स्लॅब टाकला तिचा.
बांधकाम किती दिवसापासून सुरू आहे?
तीन एक महिने झाले.
का जास्त दिवस झाले?
नाही, तीन एक महिने झाले.
बरं. मग पुढे
ती पाण्याची टाकी वीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाची. पाण्याच्या टाकीवर तीन दिवस झाले सलाब टाकलाय. तो ज्या दिवशी टाकणं चालू त्या दिवशी कोसळून गेला, म्हणजे डायरेक्ट खाली आला.
अर्धा
जर हिच्यात जर काही इंजिनियर लोक आम्ही सांगायला गेलो तर इंजिनियर लोक म्हणतात आमच्या भरोश्यावर चालू करा. जर काही इंजिनियर लोक लेखी देत नसेल तर पाण्याची टाकी चालू करा नाही, चालू करायची नाही.
बोगस काम चालू आहे का?
एक नंबर बोगस काम आहे. आणि आम्ही जर बोलायला गेलो त्या ठेकेदारांना ते डायरेक्ट आत्महत्येची धमकी धावतो, आम्ही आत्महत्या करतो पण तुमचे नाव सांगतो गाववाल्यांचे.
आणि पाण्याची टाकी नाही झाली तर भविष्यात काय अडचण होईल?
भविष्यात आम्हाला पाण्याची अडचण अशी उन्हाळ्यात मार्च एप्रिल पासून जून लोक भयानक अडचण येते पाण्याची, पाणी प्यायला राहत नाही गावात लोकांना.
कामाची चौकशी झाली पाहिजे का?
या कामाची चौकशी झाली पाहिजे रीतसर.
पूर्ण कामाची.
न झाल्यास आम्ही डायरेक्ट आंदोलन आंदोलन उपोषण मांडू जिल्हा परिषद सामने.
ठेकेदार काय म्हणतो?
आत्महत्येची धमकी धावतो डायरेक्ट बोलायला गेलो तर तुमचं काम बोगस आहे. आणि ते पाईपलाईन टाकली ना ती दीडच फूट आहे फक्त,
किती फूट पाहिजे ती?
ती मिनिमम तीन फूट तीन फूट चार फुटाचा आहे तिचा, तीन फूट तरी पाहिजे.
पण ते जे पाईप वापरले ते इस्टिमेटनुसार वापरले का?
पाईप इस्टिमेटनुसार आहे पण पाईपलाईनच बोगस आहे ना ती. जे खाली जेवढी खोल पाहिजे तेवढी खोल अर्धीच व्हायले पाईपलाईन गावात झालेली नाही.
पाईपलाईन अर्धेच झाले.
जी हिर पन्नास पन्नास फूट आहे, साठ फूट आहे ना, ती पन्नासच फूट झाले, पंच चाळीसच फूट झाले.
साठ, चाळीस चाळीस चाळीस.
चाळीस फूट झाली. पाण्याच्या टाकीचं बोगस बांधकाम.
एक नंबर बोगस काम बांधकाम आहे तिचं. पडून गेली ती सालाप, ज्या दिवशी टाकला त्या बीम सुद्धा वाकलाय तिचा एक.
स्लॅब पडल्यावर त्यांनी काय नाटक केलं होतं?
मग आम्ही इंजिनियर लोकांना फोन लावलं, इंजिनियर लोक म्हणे आमच्या आम्ही बघितलं म्हणे चालू ठेवा म्हणे तुम्ही, कारण तो सलाप आहे ना म्हणे मॅच झाला पाहिजे म्हणे, म्हणजे पडल्यावर सुद्धा असं सांगता इंजिनियर इंजिनियर लोकांचा काही हातभार असेल.
तुमचं म्हणणं काय, पूर्ण स्लॅब नवीन टाकला पाहिजे,
आमचं म्हणणं इंज पुरा सलाप आहे ना तो नवीन टाकला गेला पाहिजे बा,
तोडून नवीन टाकला गेला पाहिजे.
चांगलं काम झालं पाहिजे.
आणि चांगलं काम झालं पाहिजे.
नाही झालं तर तुम्ही आंदोलन करणार आहे का?
आंदोलन आणि उपोषण मांडू आम्ही जिल्हा परिषद सामने पंचायत समिती.
मी राहणार कोल्हे.
मी ग्रामपंचायत सदस्य कोल्हे. मी सकाळी बघ आठ साडेआठ वाजेला आलो. इथे टाकीचं काम चालू होतं जलजीवनचं. ते सलाप तो सलाप दशेल होता. मग मी तक्रार केली, एक पत्रकार आला होता, त्याच्याकडे तक्रार केली, बाईट द्यायला लागलो. मग ते इंजिनियर साहेब आले, ते म्हणतात की तू आड कसा हे केला, मी तुझ्यावर तीनशे त्रे त्रेपन्न दाखल करीन, ते धमकी देऊन गेले. तू जर इथे आला तर आता परत इजात ठेव. आणि ठेकेदार बी म मर्याची धमकी देतो, आत्महत्या करीन बा तुझ्या पायी. पुरा सलाब दसून गेला आहे तो इंजिनियर.
असं.
ठेकेदाराकडूनच ठेकेदाराचीच बाजू घेऊन इंजिनियर बोलतो की तुझ्यावर मी तीनशे त्रेपन्न दाखल करीन, तुला असं करीन, ते धमक्या देऊन गेला आहे तो. ते आज या कामाची चौकशी होऊन
ही का कामाची जबाबदारी कोण घ्यायला तयार आहे?
या कामाची जबाबदारी बी घ्या घ्यायला तयार नाही ते. आणि तू जर असं केलं तर हे करीन, पण या कामाची चौकशी व्हावी अशी माझी आग्रह आहे.